Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एटीन नंबरचं लेसन आपण स्टार्ट केलेलं आहे, इकोसिस्टीम. आता सगळ्यात पहिले आपण सगळे लँड बायोम्सचा अभ्यास करूया इन डिटेल. तुम्हाला आतापर्यंत मी जे जे जेवढे जेवढे सांगितले, ग्रासलँड सांगितलं, एव्हरग्रीन सांगितलं, डेझर्ट सांगितलं, हे सगळं डिटेल डिटेलमध्ये सांगितलं ना. त्याच्यापैकी पहिला जो टाईप आहे आपला लँड बायोमचा, तो चला समजून घेऊया की ज्याचं नाव आहे grassland ecosystem. So student, let's see. तुम्ही काय बघू शकता? सगळीकडे जिकडे नजर टाकाल तिकडे सगळीकडे तुम्हाला काय दिसतंय? गवतच गवत दिसतंय, गवतच गवत दिसतंय. मग ही कुठल्या प्रकारची इकोसिस्टीम आहे? या इकोसिस्टीमला तुम्ही म्हणणार आहात ग्रासलँड इकोसिस्टीम, म्हणजे गवताळ प्रदेश असणारी इकोसिस्टीम. हे साम्राज्य आहे गवताळ प्रदेशाचं. या गवताळ प्रदेशामध्ये तुम्हाला बघा खूप छान छान वनस्पती बघायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे गवत बघायला मिळतील. एकाच प्रकारचं गवत नाही बरं का, वेगवेगळा थोडंसं खूप छोटं गवत बघायला मिळेल, खूप मोठं गवत, मीडियम साईजचं गवत पण बघायला मिळेल आणि त्याच्यात राहणारे वेगवेगळे वनस्पती आणि प्राणी सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. म्हणून ही ग्रासलँड रिजन काय झाले आहे, एक वेगळी इकोसिस्टीम झालेली आहे. आता पुस्तकात तुमच्या पेज नंबर जी डायग्राम आहे एटीन पॉईंट थ्री, याच्यामध्ये काय दाखवलंय तुम्हाला? काय दाखवलंय? काय दिसतंय तुम्हाला? एक जिराफ दिसतोय, उंचच उंच मान असलेलं. अजून काय दिसतंय? एक हरिण दिसतंय, दिसतंय. मग आता हा जिराफ ह्या ग्रासलँड रिजनमध्ये का राहत असेल? हे हरिण ह्या ग्रासलँड रिजनमध्ये का राहत असेल? Because they are the herbivorous. ते काय आहे? हर्बिव्होरस आहे. त्यांना काय लागत असतं? गवत लागत असतं खायला, म्हणून ते तुम्हाला तिथे बघायला मिळतात. आणि मग आता आपण समजून घेणार आहोत ही ग्रासलँड इकोसिस्टीम काय आहे. So student, why this grassland ecosystem is develop? हे ग्रासलँड इकोसिस्टीम का डेव्हलप झाली असेल बाळांनो? That is, grassland ecosystem develop due to because there is uh, it's having uh, very low rainfall, it is not enough to grow the big trees. मोठे मोठे झाडं जे तुम्हाला एव्हरग्रीन फॉरेस्टमध्ये बघायला मिळतात किंवा जंगलांमध्ये मोठे मोठे झाडं, ते ग्रो करायला इनफ जो रेनफॉल आहे किंवा जे क्लायमेट आहे तिथे नसतं, त्याच्यामुळे ही ग्रासलँड इकोसिस्टीम डेव्हलप झालेली आहे. So vast growth of grass is found you everywhere. सगळीकडे म्हणून तुम्हाला गवतच गवत बघायला मिळतं. मग कशामुळे डेव्हलप झाली? There is a longer summer, खूप मोठे मोठे उन्हाळे असतात अँड लिमिटेड वॉटर, रेनफॉल, पाऊस कमी असतो. It develop a dwarf plants, म्हणजे छोटे छोटे खुरट्या वनस्पती, खुरटी झाडं, हे गवत तुम्हाला बघायला मिळलं in this area. That's why grassland ecosystem is develop. मग ग्रासलँड इकोसिस्टीम का डेव्हलप झाली? तर तुम्ही काय उत्तर लिहिणार आहात? तुम्ही हे आन्सर लिहिणार, आहात because the rain rainfall in that region is not enough to grow the tallest trees, and uh, that that's why uh, there is a you can see uh, grass everywhere and there is a longer summer and very low rainfall. That's why there is a development of dwarf land in that region. That's why grassland uh, ecosystem get developed in that regions. So student, ह्या जे ग्रासलँड इकोसिस्टम आहे इथे कुठले कुठले प्रकारचे प्राणी बघायला मिळतील? तर ह्या गवतावरती वाढणारे जे हर्बिव्होरस आहे म्हणजे गवत खाणारे सगळे प्राणी तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे गोट आहे तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शीप बघायला मिळतील. त्यानंतर जिराफ, उंच मान असलेला जिराफ तुम्हाला दिसतोय, हा जिराफ सुद्धा तुम्हाला ह्या ग्रासलँड रिजनमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर झेब्रा, झेब्रा सगळ्यांना माहिती आहे, काळे आणि पांढरे पट्टे असलेला हा झेब्रा हा काय आहे, एक हर्बिव्होरस ॲनिमल आहे, हा सुद्धा तुम्हाला ग्रासलँड रिजनमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला पेपरमध्ये हंड्रेड पर्सेंट प्रश्न विचारला जात असतो, write down detail about grassland biomes or grassland land biomes. मग तिथे तुम्हाला कुठले कुठले प्राणी आढळतात हे एक मार्काला दोन मार्क मार्कला विचारले जाऊ शकतात. मग तुमच्या मनाने लिहू शकता की गवत खाणारे कोणते कोणते, मग तुम्ही लिहू शकतात गोट आहे, तुमची शीप आहे, जिराफ आहे, झेब्रा आहे, अजून कुठले एलिफंट, एलिफंट सुद्धा ग्रास खातो, सो एलिफंट सुद्धा बघायला मिळेल, डिअर बघायला मिळेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे हरणं आहेत ते हरण बघायला मिळेल. चितळ नावाचं सुद्धा हरणासारखाच एक प्रकार आहे, तो चितळ सुद्धा तुम्हाला तिथे बघायला मिळेल. कशामध्ये, ह्या ग्रासलँड रिजनमध्ये. मग एवढेच प्रकारचे फक्त हे हर्बिव्होरसच तुम्हाला बघायला मिळतात का नाही, तर ह्या हर्बिव्होरस ॲनिमल्सला खाणारे कार्निव्होरस ॲनिमल्स सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे या गवताळ प्रदेशात राहणारे जे हे जे प्राणी आहे, जे गवत खाणारे आहे, त्यांना खाणारे कार्निव्होरस मांस खाणारे ॲनिमल्स पण बघायला मिळतील. कुठले, टायगर सुद्धा बघायला मिळतील तुम्हाला, लायन बघायला मिळतील. हे सगळे ॲनिमल्स तुम्हाला या ग्रासलँड रिजनवरती बघायला मिळतील. मग एवढंच बघायला मिळेल का नाही, various type of birds are there, insect, micro organism. आता बघा आपण इकोसिस्टम ऑलरेडी समजून घेतलं आहे की पहिले प्रोड्युसर असतात, प्लांट्सला खाणारे हर्बिव्होरस असतात, हर्बिव्होरसला खाणारे कोण असतात, कार्निव्होरस असतात, किंवा primary consumer, secondary consumer consumer आणि टर्शरी कन्झ्युमर. ठीक आहे. मग ह्या तुमचे जे हर्बिव्होरस ॲनिमल्स आहेत त्यांना खाल्लं तुमच्या लायन आणि टायगरला, लायन टायगर हे हायेस्ट कन्झ्युमर आहे, त्यांना कोणी खात नाही, ते म्हातारे होतात, ते मरून जातात. मग त्यांचं डिकम्पोजिशन कोण करत असतं, हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहे ते इन्सेक्ट आहे, बॅक्टेरिया आहे, हे त्याचं डिकम्पोजिशन करत असतात. म्हणजे त्यांची काय झाली आहे, ही पूर्ण एक इकोसिस्टम तयार झालेली आहे. म्हणजे मातीतून मिळणाऱ्या वनस्पतीपासून हे प्रायमरी कन्झ्युमर, टर्शरी कन्झ्युमर पर्यंत, मग ते मरतात, परत ते मातीतच जाऊन मिळतात, त्याच्यातले जे इनऑर्गॅनिक सबस्टन्स आहे त्याचं ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये कन्व्हर्जन होत असतं, त्याच्यातले कार्बन, नायट्रोजन हे वेगवेगळे होत असतात, परत ते जमिनीला मिळतात, परत त्याच्यामध्ये गवत उगवत असतं, परत त्या गवताला हर्बिव्होरस खात असतात. म्हणजे ही काय आहे, एक चक्र आहे.
अशा पद्धतीने हे ग्रासलँड रिजन इकोसिस्टीम काम करत असते. सो I think तुम्हाला ग्रासलँड रिजन इकोसिस्टीम काय आहे डिटेलमध्ये समजलं असेल. पहिले तुम्ही पहिला आणि दुसरा पॉईंट लिहा, त्याच्यामध्ये कुठले कुठले प्लांट्स अँड ॲनिमल्स असतात ते लिहा. हे सगळं डिटेलमध्ये लिहा तुमच्या एक्झाममध्ये आणि तुमच्या मनानेही तुम्ही ग्रासलँड रिजनविषयी लिहू शकता. आता या ग्रासलँड इकोसिस्टीमविषयी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला कलेक्ट करायला लावलेली आहे पुस्तकामध्ये. Collect the information about the grassland ecosystem. स तर त्याच्यावरती आधारित काही क्वेश्चन पण दिलेले आहे. ही इन्फॉर्मेशन तुम्ही इंटरनेटवरून, गुगलवरून सर्च करून किंवा वेगवेगळ्या पेपर कटिंग असेल इकडनं सेव्ह करा. तुमच्याकडे त्याचे जे पिक्चर्स आहेत ते पिक्चर तुमच्या वहीमध्ये स्टिक करा आणि ही इन्फॉर्मेशनवरून तुम्हाला काही प्रश्न विचारले आहे ते प्रश्न तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. तर पहिला प्रश्न काय विचारला आहे? What are the possible threats to grasslands? म्हणजे हे जे गवताळ प्रदेश आहे या गवताळ प्रदेशांमध्ये कोणत्या कोणत्या कारणामुळे त्यांना धोके धोके निर्माण होऊ शकतात, काय काय अडचणी असू शकतात या गवताळ प्रदेशांमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं first, that is man tries to convert the grassland region into the agriculture region. सगळ्यात महत्त्वाची, माणूस किती स्वतःच्या अपेक्षेसाठी, स्वतःच्या विकासासाठी त्याने काय काय निर्माण केलं. एरोप्लेन पासून ते सायंटिफ सायंटिस्ट आता वेगवेगळे शोध पण लागताय. तुम्ही बघा जपानला प्रत्येक मिनिटाला नवीन शोध लागतोय किंवा वेगवेगळ्या देशांमध्ये प्रत्येक मिनिटाला नवीन नवीन शोध लागतायत. मग हा माणूस काय करतो? मॅन ट्राईस्ट. मग हे जे ग्रासलँड रिजन आहे, गवताळ प्रदेश आहे, माणसाला असं वाटतं की या गवताळ प्रदेशाचा आपण ॲग्रिकल्चर रिजनमध्ये कन्व्हर्ट करायला पाहिजे, म्हणून तो काय करतोय? प्रयत्न करतोय. So man tries to convert the grassland region into the agriculture region, but due to this there is a loss of natural ecosystem. पण त्याच्या ह्या प्रयत्नामुळे मग तो गवत काढून टाकतोय, तिथे वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे काय होतंय, ही जी नॅचरल इकोसिस्टीम आहे ती पूर्णपणे डिस्टर्ब होत आहे. So it disturb the natural ecosystem. Many animals from the grassland region like uh, tiger, zebra, lion, uh, then uh, then uh, all herbivorous animals, elephant, deer, all these killed by hunting. आणि मग त्यांची शिकार केली जात आहे या सगळ्या प्राण्यांची. मग तुम्ही पहिले ॲग्रिकल्चर रिजन टू म्हणजे grassland region to agriculture region लिहू शकता, त्याच्यामुळे खूप खूप सारी हंटिंग वगैरे होत आहे हे पण लिहू शकतात. पण वाईल्ड लाईफ ॲक्ट त्याच्यासाठी बनवला गेला, त्याच्यानुसार ह्या ज्या प्राण्यांना, वनस्पतींना संरक्षण दिलं गेलं आणि त्याच्यामुळे अजूनही काही स्पेसिस काय आहे, जिवंत आहे. So next one is global warming causes due to the grassland region. म्हणजे ग्रासलँड जे रिजन आहे त्यांचं कटिंग केल्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगची समस्या म्हणजे जागतिक तापमानवाढ होत आहे. Then next one, there is a chances of fire, chances of forest fire causes the greatest threat to the environment. म्हणजे जंगलांमध्ये लागणारे जे आग आहे, वनवा म्हणतो आपण त्याला, नॅचरली लागत असतात. जेव्हा त्या दोन फांद्या एकमेकांवरती अशा घासल्या जात असतात आणि ठिणगी पडून पूर्ण जंगलच्या जंगल काय होत असतं, नष्ट होत असतं. त्याच्यामुळे खूप मोठी समस्या, वेगवेगळे पॉयझनस गॅसेस हवेमध्ये सोडले जात असतात आणि जंगलच्या जंगल नष्ट होतं, तिथले प्राणी मरतात, वनस्पती मरतात, पक्षीसुद्धा मरत असतात ह्या फॉरेस्ट फायरमुळे. हे सगळ्या काय आहे, ह्या गवताळ प्रदेशात कोणत्या कोणत्या समस्या आहे, ह्या सगळ्या समस्या आहे. मग तुम्ही डिटेलमध्ये ह्या सगळ्या समस्यांविषयी तुमच्या मनाने इन्फॉर्मेशन ही लिहू शकता. ठीक आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, why did the Asian cheetah become extinct in last centuries? म्हणजे जो एशियन चित्ता आहे तो पूर्णपणे नामशेष का झाला? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, एशियन जो चित्ता आहे, when British rule, भा ज्यावेळेस इंग्रजांनी भारतावरती राज्य केलं, they in when British rule in India, the which panther Asian cheetah hunted in great extent. त्यांनी सगळ्यात जास्त ह्या जे ब्रिटिश रुलर आहे त्यांनी सगळ्यात जास्त शिकार कोणाची केली असेल तर तुमचा जो एशियन चित्ता आहे यांची शिकार केली. The king of British ruler did rampant hunting, म्हणजे असे सगळेजण असे शिकारीला जायचे आणि धावणारे जे एशियन चित्ते आहे त्यांना गोळी मारून त्यांना काय करायचे, शि शिकार करत होते अशा पद्धतीने. त्याच्यामुळे त्यांची संख्या खूप जास्त एक्सटेंटने कमी झाली. मग तुम्ही फर्स्ट आणि सेकंड पॉईंटमध्ये लिहू शकतात, in a when British rule in India they Asian cheetah ge get hunted in a great extent and the British ruler uh, did rampant hunting. That's why uh, the their uh, number of uh, Asian cheetah get reduces. अजून काय कारण आहे की जे एशियन चित्ते आहे ते नष्ट झाले? Due to construction of dams. इंग्रजांच्या काळामध्ये खूप सारे डॅम्स बांधले गेले. Due to construction of dams, mega highways, bridges, road, reduction of the forest and the loss of habitat of Asian cheetah and they get reduce. Okay, dams बांधले गेले, मेगा हायवेज बांधले गेले, ब्रिजेस, त्यानंतर रोड्स, या सगळ्यांचं कन्स्ट्रक्शन झाल्यामुळे फॉरेस्ट काय झाले, कमी झाले आणि त्या जे एशियन चित्ता आहे त्यांना राहण्यासाठी ठिकाणच राहिलं नाही, त्याच्यामुळे त्यांची संख्या काय झाली, हळूहळू कमी झाली. Due to all these activities which are man made, the Asian cheetahs get the extinct in the last century. म्हणून तो काय झाला, एक्सटिंक्ट झाला. त्यांची जी संख्या आहे ती कमी कमी होत जाऊन त्यांची नामशेष झालं, एशियन चित्त्याच्या स्पेसीजच राहिल्या नाही. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे, मग आता हे एशियन चित्ता आपल्याला बघायलाच मिळत नाही. ठीक आहे. Observe the Asian cheetah on from the internet and write down the information about Asian cheetah. तुम्ही काय करा, इंटरनेटवरती जा, एशियन चित्ता नावाने सर्च करा आणि त्याच्याविषयी जे पिक्चर्स आहे ते पिक्चर्स येतील, ती इन्फॉर्मेशन तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहायची आहे. तर हा कसा असेल हा Asian cheetah? Because all of you know that that is cheetah is a fastest running running animal on the earth. पृथ्वीवरती सगळ्यात वेगवान धावणारा प्राणी कोण असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही काय सांगणार आहात? पॅन्थर, चित्ता. Okay, though from Asian region it is extinct in a African grassland. African ग्रासलँडमध्ये present आहे, पण तो एशियन रिजनमधून तो एक्सटिंक्ट झालेला आहे. But it is declare it is a endangered animal by two thousand sixteen. दोन हजार सोळामध्ये डिक्लेअर केलं की हा एक्सटिंक्ट म्हणजे नामशेष झालेला आहे. मग ग्लोबल चित्ता जी population is seven thousand one hundred approximately. जे एशियन चित्ता आहे त्याचं जर आपण नंबरिंग बघितलं तर ग्लोबल पूर्ण जागतिक स्तरावर आत्तापर्यंत सात हजार शंभर अप्रॉक्सिमेटली एशियन चित्ता प्रेझेंट आहेत. अजून तुम्ही खूप सारी इन्फॉर्मेशन ह्या एशियन चित्त्याविषयी मिळवू शकतात. मग त्याची बॉडी कशी आहे, स्लेंडर बॉडी आहे, त्याची डीप चेस्ट आहे, त्याच्या बॉडीवरती असे स्पॉटेड काय असतात, चेक्स कोट्स असतात, it has a long thin legs असतात, लॉंग स्पॉटेड त्याची काय असते, टेल असते. अशा पद्धतीने तुम्ही अजून इंटरनेटवरून ह्या जो चित्ता आहे त्याची इन्फॉर्मेशन लिहू शकता. नंतर मोगल एम्पररमध्ये सुद्धा हा चित्ता तुम्हाला वेगवेगळे जे आपण बघतो हिस्टॉरिकल जे नमुने आहेत किंवा हिस्ट्रीचे जे तुम्हाला काही प्रिस्क्राईब्स आहे त्याच्यावरून समजतं की चित्ता हा प्रेझेंट होता. आणि लास्ट जो एशियन चित्ता आहे तो नाईन्टीन फोर्टी एटमध्ये एम पीमध्ये मध्य प्रदेशामध्ये बघण्यात आला. सो अशा पद्धतीने तुम्ही ह्या एशियन चित्तेचे अजून इन्फॉर्मेशन मिळवा आणि लिहा तुमच्या नोटबुकमध्ये. सो अशा पद्धतीने ग्रासलँड रिजन जे बायोम्स आहे, लँड बायोम्स, ते आपलं इथे कंप्लीट झालेलं आहे. ग्रासलँड रिजन बायोम्स मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण क्लिअर केलं आणि त्याच्याविषयी जे क्वेश्चन्स आहे की जे तुम्हाला वाटतं काही इम्पॉर्टंट नाही पण ते इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामसाठी आणि तुमच्या जनरल नॉलेजसाठी, ते सगळे क्वेश्चन पण मी साईड बाय तुमचे क्लिअर करते आहे. ग्रासलँड रिजन विषयी डिटेल सगळे इन्फॉर्मेशन, त्याच्यावरची क्वेश्चन, काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये बघितलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.